लाखो रुपये पगार व उपचार पशुवैद्यकीय अधिकारी मोफत सेवा देत नसल्याचे उघड. उदगीर तालुक्यात असलेल्या वाढवणा, किनी यल्लमा देवी, मन्ना उमरगा, एकुरका रोड, कल्लूर, इस्लामपूर, सुकणे, अडुळवाडी इत्यादी गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन जागृत महाराष्ट्र न्यूजच्या टीमने दिली भेट. शासनाकडून राबवल्या जाणाऱ्या पशुसंवर्धनाअंतर्गत विविध योजना राबवण्यात येतात. यामध्ये कामधेनू, दत्तकग्राम योजना, कडबा कट्टर व जनावरांसाठी शासनाकडून केली जाणारी मदत, लंपी आजारात दगावलेल्या शेतकऱ्यांच्या जनावरांना आर्थिक मदत किती व कशा प्रकारे करण्यात आली, खरोखरच या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या की नाही याविषयी ग्राउंड रिपोर्ट घेण्यात आले. या रिपोर्टमध्ये शेतकऱ्यांकडून सांगण्यात आले की पशुवैद्यकीय अधिकारी बांधावर येत नाहीत, तर काही गावांमध्ये पशुवैद्यकीय दवाखाना नाही, तर काही ठिकाणी खाजगी डॉक्टरांकडून जनावरांवर उपचार केला जातो. शासनाकडून पुरवल्या जाणाऱ्या योजना फ्री दिल्या जात नाही. जनावरांवर उपचार करण्यासाठी शेतकऱ्यांना पैसे मोजावे लागत आहेत, अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलशी बोलताना दिली आहे. जागृत महाराष्ट्रतर्फे शेतकऱ्यांना आव्हान, आपल्याला पशुवैद्यकीय विभागाचा लाभ झाला नसेल तर कृपया खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. पहा, जागृत रहा, जागृत महाराष्ट्र न्यूज.
शिवकुमार सलगरे, राहणार उमरगा मन्ना, तालुका जिल्हा लातूर या गावचा सरपंच आहे.
अ, तुम्हाला तुमच्या जनावरांसाठी, दुभत्या जनावरांसाठी काही शासनाकडून खाद्यान्नासाठी काही मदत झाली का?
नाही नाही, काय अजून काही झालं नाही.
काहीच कशाच पद्धतीची मदत नाही.
काहीच कशा कसल्या प्रकारची मदत नाही हवेला अजून.
हां, बरं.
हम्म. गावातली एकूण चार जण दगावले आहेत लंपी आजारामुळं.
हां, त्यात तुमची किती दगावली?
आमचे एक जण दगावलं.
एक. बरं, त्याचा काही तुम्हाला शासनाकडून आर्थिक अ, मदत भेटली का?
हो, मिळा मिळाली ना मदत.
बरं, इतरांचं काही
हम्म. इतरांचं काय माहिती नाही, आम्हाला मिळाली.
तुम्हाला मिळाली?
हम्म, मिळाली मिळाली.
पशुवैद्यकीय कार्यालयातून अ, दुग्ध जनावरांसाठी किंवा कुक्कुटपालन योजनेसाठी तुम्हाला काही अनुदान भेटलं आहे का किंवा माहिती आहे का?
हां, माहिती आहे सर. आपणाला इथलं पशुवैद्यकीय येऊन सांगितलं आपणाला की अं, कुक्कुटपालनासाठी शेड आणि शेळ्या पालनासाठी गोठा असं काही देतो म्हणून म्हणल्यात. अप्लाय केलं पण अजून काही भेटलेलं नाही आहे.
निवृत्ती माधवराव श्रीमंगले, राहणार इस्मालपूर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
बरं, तुम्हाला पशुवैद्यकीय अधिकाऱ्याचं नाव माहीत आहे का?
नाही.
नाव माहिती नाही?
नाही.
बरं, तुम्हाला जनावरांसाठी कडबा कटर अ, जी मशीन राहते तर ते कडबा कटरची मशीन अ, त्याचा लाभ तुम्ही घेतलाय का?
हं. नाही नाही.
तुमच्या ओळखीच्या कोणी गावामध्ये, तुमच्या गावामध्ये कोणी घेतलेला आहे का माहिती?
आता गावात तिथं दुसरे आहेत.
हां, मिळाला का त्यांना?
हं.
तिकडवा कुट्टीचे मशीन आहेत की आहेत.
हां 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 आहेत का?
हम्म.
बरं. आणि तुम्हाला शेळी आणि दुधाळ जनावराचे म्हणजे लाभ जे आहे शासनाकडून जो लाभ मिळतो दुधाळ आणि शेळी पालनसाठी, तर तो लाभ तुम्हाला मिळालाय का?
हम्म. हो. हम्म. नाही नाही.
गावामध्ये तुमच्या कुण्या ओळखीच्या व्यक्तीला कोणाला भेटलाय का हा लाभ?
गावात काही नाही आता आमच्या.
हां, अशा कुठल्याही पद्धतीचा शासनाच्या योजनेचा लाभ तुम्हाला भेटला?
हम्म.
देवी तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
बरं, वैद्यकीय अधिकारी आपल्या गावामध्ये नेहमी येतात का?
नेहमी येत नाहीत वैद्यकीय अधिकारी.
बरं, तुमच्या गावामध्ये लंपी आजारामुळं जनावरं दगावले का?
हां, दगावले.
त्याला अनुदान अ, शासनातून भेटलं का?
नाही.
बरं, तुमच्या जनावराला लंपी झाली होती?
हां, झाली होती लंपी, गाईला लंपी झाली होती.
मग आता त्याच्यावर उपचार करण्यासाठी औषध उपचार झाले का?
औ औषध उपचार डॉक्टरला फोन केल्याच्या नंतर डॉक्टर म्हणले मी लातूरला आहे आणि लातूरला म्हणाला उशीर आता मी काही येऊ शकत नाही, दिवस मावळ कोणा येऊ शकत नाही म्हणले. मग मी लगेच हाळीच्या डॉक्टरला बोलवून घेऊन लंपी आजाराचं ते काय ट्रीटमेंट द्यायचं ते द्यायला लावलो. मग त्यांनी म्हणले हाळीच्या डॉक्टरने दोन तीन दिवस हे डोस द्यावं लागतंय. मग दोन तीन दिवस का देणार, किती का दिवस देणार सांगितलो. मग त्यांनी दिल्यावर मी मग त्या डॉक्टरना हाळीच्या म्हणले नोंद करून घ्या तुमच्या गायची, हे जर गाय दगावली तर शासनाकडून काय आर्थिक लाभ होईल तुम्हाला ते भेटून जाईल म्हणून सांगितले. मग मी डॉक्टर साहेबाला सांगितलो, रावसाहेब कांबळे साहेबांना सांगितल्यानंतर कांबळे साहेबांना म्हणले त्यांच्याकडून ट्रीटमेंट दिला तुम्ही आणि त्यांच्याकडूनच नोंद करून घ्या म्हणलं. आणि कमी झाली नाही, कमी झाली तर मग तेच त्यांनी बघतील, मग तुम्ही बघा तुम्ही बघा म्हणल्याच्या नंतर त्यांनी म्हणले त्या गायच्या नाकातील पाणी काढणे आणि शरीरातलं रक्त घेऊन लॅबला पाठीने आणि त्याचे रिपोर्ट आल्याच्या नंतर मग गायचं तुमच्या ट्रीटमेंट मी जारी करतो म्हणले. मग मी म्हणलो राहू द्या बाबा, आता त्यांनी करलं त्यांनी ते तुमचा रिपोर्ट त्यांनी याच्या कोणा गाय माझी मरून जाणार आहे. हां, जर तुम्ही ह्यांच्या कोण बी कर करू देणार आला आणि तुम्ही बी करणार म्हणल्यावर माझी गाय मरून जाते, म्हणून मी हळीच्या डॉक्टरलाच या बाबा म्हणलो. आणि हां, निष्काळजीपणा करतात त्यांनी.
निष्काळजीपणा केला. आपल्या गावामध्ये जनावरं दगावले का?
दगावले की, माझं स्वतःच दगावले.
तर तुम्हाला आर्थिक मदत भेटली का?
आर्थिक मदत सोळा हजार रुपये भेटली, पस्तीस हजार रुपये किंमत होती गोऱ्याची. सहा महिन्याचं गोरं होतं आपलं, देवणी जातीचं होतं.
पण उपचार कुठं केला?
उपचार शेतामध्येच केला डॉक्टर घेऊन.
प्रायव्हेट डॉक्टर की शासकीय डॉक्टर?
शासकीय डॉक्टर होते पण प्रायव्हेटनं त्यांनी पैसे घेतले आपल्याकडून.
म्हणजे डॉक्टरने पैसे घेतले.
हा, जर दुसरी बार जर आपण त्यांना पैसे दिलो असं म्हणावं तर दुसऱ्या बारला आपल्या शेतात येत नाही त्यांनी,
म्हणून पैसे दिले का?
कारण तर मुख्य जनावराचं असते म्हणून गपचिप त्यांना पैसे द्यावे लागते. दोन वेळेस रक्त तपासायला मी कॉलेजला गेलो, उदगीर कॉलेजला.
गेलं.
हां,
मग काय शासनाकडे काय मागणी आहे आपली?
काय मागणी आहे तेच आता डॉक्टर आपल्या गावात द्यावं. आमच्या गावामध्ये एवढी जनावरांची लोकसंख्या आहे जनावरांची की ह्या बोडवणा गटामध्ये ती दुसरीकडे नाही तेवढी
तरी पण तुमच्या गावामध्ये दवाखाना नाही आहे.
दवाखाना नाही.
सुकणीला आहे, पण सुकणीला एक डॉक्टर आहे आणि चार गावचा चार्ज आहे त्याच्याकडं. ते गाव आमच्याकडे आहे.
ते बी आलं तर पैसे देते.
हां, पैशाची मागणी त्यांनी करत नाहीत, पण ते द्यावं लागेल की आम्हाला पैसे
डॉक्टर पैशाची मागणी करतो, आपण मागणी न करता तुम्ही कसं काय देता?
द्यावं. इंजेक्शन दिल्यावर ढोराला द्यावंच लागेल पैसे त्यांना.
मग शासनाकडून फ्री उपलब्ध नाही
दवाखान्यात नाही नाही तिथे या म्हणतात, दवाखान्यात जनावर घेऊन दवाखान्यात या म्हणतात.
ते आम्हाला माहित नाही शासन काय करायला ते. तिथं यामध्ये त्यांनी तिथं यामध्ये त्यांनी.
दवाखान्यात आल्यावरच पैसे नाही म्हणतात.
आपल्या वाढोणा खुर्दमध्ये पशु प्रदर्शन अजून तर भरवलेलं नाही माझ्या माहितीस्तव. आणि आतापर्यंत आम्ही आम्ही स्वतःच अनेकदा वेटरनरीच्या कॉलेजचे मेडिकल कॉलेजचे शिबिर आम्ही घेतलेले आहेत, आम्ही स्वतः तरुणांनी सगळ्याच सगळ्या शेतकरी बांधवांच्या सहकार्याने. परंतु आतापर्यंत सरकारी दवाखान्याकडून तर कधी वेटरनरीकडून झालेलं नाही, हॉस्पिटलकडून. आणि आमच्या गावामध्ये बऱ्याच दिवसापासून प्राथमिक पशुवैद्यकीय प्राथमिक उपचार केंद्राची मागणी बऱ्याच दिवसापासून आहे, परंतु आत्तापर्यंत तरी ते मागणी पूर्ण झालेली नाही. कारण आमच्याकडं पशुधन भरपूर आहे, आमच्याकडं सगळं इरिगेटेड एरिया असल्यामुळं प्रत्येकाच्या घरोघरी जनावर आहेत आणि प्रत्येकजण पशुचं पालन करतात. मग शेळ्या असतील, बैल आहेत, म्हशी आहेत, गाई आहेत, हे सगळे बहु म्हणजे पशुधन मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे उपलब्ध आहे. परंतु त्याच्या जे काही सुविधा आहेत सध्या शासकीय दवाखान्यामार्फत जे होणाऱ्या उपचार आहेत ते उपचाराच्या बाबतीमध्ये मात्र आम्हाला प्रायव्हेट उपचार घ्यावे लागतात सगळ्यांनाच, सगळ्या शेतकऱ्यांना. म्हणजे पैसे दिल्याशिवाय उपचार होत नाही शेतकऱ्यांचा, म्हणजे प्रत्येकाला वैयक्तिक
म्हणजे दवाखाना नसल्यामुळे प्रायव्हेट उपचार केला जातो ना
बोलावं लागतं बाहेर, बाहेरचे लोक
हां
पैसे घेऊन.
डॉक्टर बोलावं लागतं.
पैसे घेऊन बाहेरचे डॉक्टर, खाजगी डॉक्टर, प्रायव्हेट डॉक्टर बोलून घेऊन त्या शेतकऱ्यांना आमच्या सगळ्यांनाच उपचार घ्यावा लागतो. परंतु शासकीय मदत म्हणजे शासकीय डॉक्टर कधी उपलब्ध होत नाहीत आमच्याकडे गावामध्ये. आणि जरी असले तरी शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे सगळे की बाबा असले तरी ते पैसे घेऊन उपचार करतात, असं सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि वेळोवेळी आम्हाला ह्या सगळ्या समस्येला सामोरे जावं लागतं. कारण मग आता आम्हाला इथं वाढवणा इथून चार पाच किलोमीटर आहे, इकडे हाळी दहा किलोमीटर आहे, पुन्हा सुकणी इथं चा चार किलोमीटरवर आहे. पुन्हा जर याच्या पुढचा उपचार घ्यायचा झाला तर आम्हाला मेडिकल कॉलेजला लातूर हे उदगीरला जावं लागतं, त्याच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही पुढच्या उपचाराशिवाय. मग एवढ्या सगळं लांब जायचं म्हटलं तर शेतकऱ्यांना आपली कामं सोडून सगळ्यांना आम्हाला उपचारासाठी जनावरे त्या ठिकाणी वाढवणं किंवा वीस किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटरवरती घेऊन जावे लागतात. तर त्यासाठी आमच्या सगळ्यांचीच मागणी आहे किंवा आम्हाला सगळ्यांनाच आता एक प्राथमिक पशुवैद्यकीय उपचार केंद्राची गरज सध्या वाढोणा खुर्दमध्ये आहे. कारण आमच्याकडे पशुधन जास्त आहे सग बाकीच्या गावांपेक्षा. आज आपल्या हां आणि आमच्या गावामध्ये खूप मेहनती शेतकरी आहेत सगळे, आणि सगळे मेहनती शेतकरी हे अतिशय चांगलं पशुधन म्हणजे पशुची चांगली काळजी घेतात. त्यामुळे हे प्राथमिक उपचार केंद्र आमच्याकडे व्हावं. साधा खटका देखील नाही आमच्याकडे. दवाखाना जर उपचार घ्यायचा झाला गावामध्ये आणि तर खटक्याची देखील व्यवस्था आमच्या गावामध्ये नाही, तर ही गव्हर्नमेंटनं करावी. मागे लंपी आजार झाला त्यावेळेस हे बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना आम्हाला अ, या ठिकाणी अ, परेशानीचा सामना करावा लागला. प्रायव्हेट डॉक्टर बोलावे लागले. शासकीय मदत, अ, शासकीय दवाखान्याचे डॉक्टर्स काही उपलब्ध होत नाहीत, ते येत नाहीत आणि त्यांच्याकडे काही सुविधा असतील असं आम्हाला दिसत नाही. कारण शासनाचं अ, काही आमच्याकडे तीन चार जनावरांचे मृत्युमुखी पडले आहेत आमच्या गावामध्ये लंपी आजारामुळे.
मरणच पावले.
आता अ, त्यांना मदत झाली किंवा नाही, ब- म- काही जणांना मिळाली, काही जणांना नाही, अशी परिस्थिती आहे मदतीच्या बाबतीमध्ये. म्हणून सरकारने उदासीन धोरण न ठेवता शेतकऱ्यांकडे पॉझिटिव्हली बघावं आणि शेतकऱ्यांना मदत करावी अशी आमची सगळ्यांची.
वाडोणा खुर्द येथील एक शेतकरी असून शेतकऱ्याच्या पशुसंवर्धनाविषयी अनेक वेळा आम्ही शासन दरबारी लेखी आणि तोंडी मागणी केलेली आहे. जवळपास आमच्या इथं अ, शेळीपालन आणि म्हशीचं पालन दुग्ध व्यवसायासाठी केलं जातं आणि जवळपास आमच्या गावामध्ये दोन डेरे आहेत. पण या पशुसंवर्धनाला जर काही रोग झाला किंवा कुठली जर लस द्यायची झाली तर लस देण्यासाठी झाडाला बांधावं लागतं किंवा कुठल्या तर लाकडाला बांधावं लागतं. मग अशा वेळेस अनेक वेळा जनावराला जखमा होतात. हे आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आमच्या स्वतः माझ्या म्हशीचं कान ज्यावेळेस बिल्ला मारत होते त्यावेळेस माझ्या म्हशीचा कान फाटला होता पूर्ण. मग अशा अनेक समस्या उद्भवत आहेत.
म्हणजे आपल्या गावामध्ये अं, दवाखाना नाही का?
म्हणून दवाखाना नाही. दवाखान्याची मागणी आम्ही अनेक वर्षापासून करत आहोत, पण काहीतरी अंतर अ, कमी पडत आहे. मोठ्या वाडोणला दवाखाना आहे, सुकणीला दवाखाना आहे, पण सुकणीपेक्षा आणि मोठ्या वाडोणापेक्षा जनावरांची संख्या आमच्या गावामध्ये जास्त आहे. म्हणून आम्ही विनंती केलो की आमच्या गावामध्ये दवाखाना असायला पाहिजे, कारण जर आम्हाला काही झालं तर इथून सुकणीला किंवा मोठ्या वाडोणला चालत जावं लागतं आणि मधून जाण्यासाठी रस्ता नाही आणि इकडून सुकणीला जाण्यासाठी बी रस्ता नाही, तर आम्हाला थेट वाडोणा पाटीला जावं लागतं.
कल्लूर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
काका, तुम्हाला पशुवैद्यकीय अधिकाऱ्याचं नाव माहीत आहे का?
नाही, नाव ना माहीत नाही.
माहिती नाही.
इथल्या डॉक्टरचं माहीत नाही.
हां, माहिती नाही.
हा इथला गावामध्ये दवाखाना आहे.
हां, बरं. तुमच्या जवळ आता किती जनावर आहेत एकूण तुमच्याकडे?
ए- एकूण आता चा तीन आहेत.
हां, लंपी आजारामध्ये की- काही जनावर दगावले तुमचे?
आता म्हैस एक दगावली ती.
एक म्हैस.
हं.
बरं, मग ते म्हैस दगावल्याच्या नंतर तुम्हाला काय आर्थिक मदत पशु काय कसल्याही पद्धतीची नाही?
काही काहीच नाही, काही भेटत नाही. नाही नाही.
तुम्ही तक्रार वगैरे काही केलं होतं त्याची?
काय बी नाही तर त्यांनी लिहून दिली ती सगळा रिपोर्ट. हां, लिहून दिली ती.
लिहून नेले होते का? हां, पण त्याची आर्थिक मदत तुम्हाला कसल्याही पद्धतीची भेटली नाही.
नाही, काही काही नाही.
बरं, आता जे काही तुमच्याकडे दुधाळ अ, जनावर आहेत त्याच्यासाठी काही खाद्य अन्न काही पशु खात्याकडून दिलं जाते तुम्हाला?
हं. नाही, काय काही काही भेटलं नाही.
असलं काही नाही.
नाही.
बरं, कुक्कुटपालनाचा लाभ वगैरे काही भेटला आहे तुम्हाला?
नाही नाही.
तुमच्या गावात कुणाला इतरांना काही भेटलेला काही माहिती आहे तुम्हाला?
दुसऱ्याला भेटलं की आता ते मागासवर्गीय ते.
अं, कुक्कुटपालनाचा का? हां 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 कोणता लाभ भेटला आहे?
हां. हे कुक्कुटपालन, आता आपलं शेळी पालनाचा भेटलं.
हां हां हां.
आनंद कंजेसह नागनाथ ससाने, लातूर.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.